नमस्ते. आज आपण श्री परमज्योतींचे एक अद्भुत आरोग्य चमत्कार बघूया. माझं नाव महालिंगम आहे आणि मी कन्याकुमारी येथे राहतो. कार्तिकै दीपम काळात नेमम मंदिरात सेवा करण्याचे दिव्य आशीर्वाद मला मिळाले. सेवा संपल्यानंतर परत आल्यावर माझ्या मानेजवळ ट्यूमर असल्याचे मला कळाले. मी डॉक्टरांकडे गेलो व त्यांनी मला औषधं दिली, पण त्या औषधाने ट्यूमर बरी झाली नाही. कॅन्सरची शक्यता आहे की नाही हे बघण्यासाठी मी स्कॅन केलो. या आजारातून मला पूर्णपणे बरे करण्यासाठी मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली. ट्यूमर काढून टाकण्यासाठी माझे ऑपरेशन झाले. आता ह्याला 6 वर्ष झाली आहे आणि हे सांगताना मला आनंद होत आहे की मी पूर्णपणे बरे झालो आणि ट्यूमरची वाढ पूर्णपणे थांबली आहे. सुरुवातीच्या काळात ट्यूमरचा उपचार चालू असताना डॉक्टरांनी माझ्या सक्रियतेचे कौतुक केले व मी जर आधी दुर्लक्ष केले असते तर ट्यूमरचे रूपांतर कॅन्सरमध्ये होण्याची शक्यता होती, हेही डॉक्टरांनी प्रामाणिकपणे सांगितले. माझ्यासाठी हे श्री परमज्योतींचे आशीर्वाद आहेत. सुरुवातीच्या काळात मला बरे करण्यासाठी संरक्षण आहे व मला दिव्य रक्षा कवच प्रदान करणे आहे. मला सदैव संरक्षण देऊन एक स्वस्थ आयुष्य जगण्याचा आशीर्वाद देण्यासाठी धन्यवाद श्री परमज्योती.